हे बघा आणलं. केळ तुटली, केळ तुटली आपली काल वादळात कालच्या.
केळफूल. ओ.
छोटंसंच आहे, एका वेळची भाजी होणार. करायची?
येस, करूया ना.
हां, वाटाणे घेऊन येतो मी.
करूया. हां.
आपणा दुकानमध्ये मिळतात भिजत घातलेले.
ओके.
करायची आता?
हां, भाकरी आणि केळफुलाची भाजी.
हां, जर वाटाणे जास्त घातले की दोघांपुरती होणार.
चल मी विस्तव पुढे करून येते. काल वादळात केळ पडल्यामुळे आज केळफुलाची भाजी करायचं ठरलंय. त्याच्यात घालायला भेलण म्हणून कुठलं तरी कडधान्य घालतात, तर त्याच्यासाठी प्रथमेश काळे वाटाणे आणायला गेलाय. आता हे सोलूया. तर सोलायचं कसं ते दाखवते. ही सोपं काढून घ्यायची आणि ही छोटी छोटी केळी काढून घ्यायची. ही आपल्याला टाकून द्यायचे, हे घ्यायचे. करताना जरा सांभाळून करायला पाहिजे, कारण केळीचा डाग लागला तर तो जात नाही. जास्त होणार नाही आहे भाजी, कारण बहुतेक केळ कोवळी होती. हे असं हातावर करून उघडून घ्यायचं आणि हा एक त्याच्यातला गर असतो. हां, हे असं ट्रान्सपरंट एक असतं ते काढून टाकायचं आहे. असं प्रत्येक फुलाला किंवा केळीला असतं. हे अशासाठी काढायचं की हे पटकन शिजत नाही आणि मग दाताखाली मिळतं. आता ही स्वच्छ करून झाली आहेत, ही चिरून घ्यायची आणि हा सगळा कचरा. आता ही नॉर्मल आपण कांदा वगैरे चिरतो तशी भाजी चिरून घ्यायची.
आता मगाशी जे सोलायचं ठेवलेलं ते केळफूल चिरून घ्यायचं आहे. कोशिंबिरीला जशी काकडी कोसतात ना तसं चिरायचं. आता ही चिरलेली भाजी या भांड्यात काढून घेते आणि ह्याच्यात आता थोडं पाणी घालायचं आहे आणि थोडंसं ताक घालणार आहे, जेणेकरून ह्या जो असे काळपट दिसते, हे हात पण थोडे काळे झालेत, त्याचा राप असतो तो जाण्यासाठी थोडं ताक आणि थोडं पाणी. आता हे 2 तास तरी ठेवायला लागेल, खरं ओव्हरनाईट ठेवतात पण आता हे 2 तास ठेवून देऊया, म्हणजे त्याचा राप जाईल सगळा आणि मग भाजी करूया. हे भिजवलेले वाटाणे आहेत, हे जरासं धुवून घेते. तर इतके वाटाणे लागणार नाही आहेत. Kelfulachi bhaji. आता हे दोन्ही कुकरमध्ये शिजवून घ्यायचं.
आता 3 शिट्ट्या झाल्या की मग कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आहेत आणि ही भाजी त्याच्यात हे थोडे वाटाणे घालूया. आणि शिजताना थोडी मिरची पूड, मीठ, हा थोडा गोडा मसाला किंवा काळा मसाला म्हणतात तो, आणि आता हे सगळं घालून पाणी आटेपर्यंत बाहेर शिजवायचं. आणि असं माझा नवरा पण मला मदत करतो खोबरं खरवडून द्यायला. पुरे खूप झालं.
असा हात न टेकता उठता आलं पाहिजे.
घालतोस का तुझ्याच हाताने?
सगळं घालू? सगळं घालू का?
भाजीतलं पाणी आटलंय सगळं. सो आपली भाजी झालेली आहे. आता फक्त वरून लसणीची फोडणी.
वर फोडणी घातली की फोडणीची चव तशीच राहते
हां.
आणि कमी तेल पुरतं.
मग तो एक फ्लेवर येतो तो येतो का? वास, चांगला वास येतो ना?
आणि आत्ता एक मस्त वास येतोय
तेल तापलेलं आहे.
खोबरेल तेलाचा.
लाकडी घाण्यावरचं शुद्ध खोबरेल तेल.
हां,
हे मेन आहे ना?
आणि घरच्या नारळांचं.
हां. खोबरेल तेल खूप पटकन तापतं. बघा धूर येतोय. बारीक कर गॅस.
बारीकच.
या.
लसणी. लसणी झाल्यात. हळद.
आपली भाजी आता खायला तयार झालेली आहे.
आता मस्त गरमागरम भाकरी आणि भाजी. डन. प्रथमेश मला तांदळाचं पीठ भिजवून देतोय भाकरीसाठी.
पीठ कसं मळायचं, पीठ मळण्याची योग्य पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. कधी पिठामध्ये जास्त पाणी घालून पीठ मळायचं नाही.
ओ हो.
काय करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याने काय होतं, पीठ व्यवस्थित मळलं जातं. नाही तर कधी कधी भरपूर पाणी घातलं की पीठ व्यवस्थित मळलं जात नाही.
प्रथमेश पीठ मळून झालंय.
आता पाणी ओतायचं नाही आतमध्ये, थोडंसं घट्ट वाटतंय मला पीठ. मी काय करणार, नुसतं हाताने पाणी घेणार, असं लावणार. जेवढं चांगलं पीठ मळाल, कणिक मळाल, <laughs> तेवढ्या भाकऱ्या चांगल्या होणार, म्हणजे लुसलुशीत होणार, चांगल्या फुगणार, चविष्ट होणार.
बस ना. Thank you.
बाबा, केवढी मोठी भाकरी! अख्खा तवाभर भाकरी केली आहे.
पण अशा.